चला तर मंडळी, आज दुपारच्या जेवणासाठी मस्त भाजी भाकरीचा बेत करूया. तर मेथीची भाजी आपण वेगवेगळ्या प्रकारे करतो. डाळ घालतो, शेंगदाण्याचं कूट घालतो किंवा कधी बटाटा सुद्धा घालतो. तर आज मस्त असं कांदा घालून मेथीची भाजी बनवूया. फोडणीसाठी मी लसूण आणि मिरची दिली आहे आणि 2 कांदे घातले आहे. कांदा थोडासा नरम झाला की मग त्यामध्ये आपण methi घालणार आहोत. methi स्वच्छ धुवून घेतली आहे, त्यातलं सर्व पाणी निथळून घेतलं आहे आणि कापून न घेता हातानेच थोडीशी मोडून घ्यायची. तर इथे सर्व methi घालून झालं की आपण सर्व छान एकजीव करून घ्यायचा. गॅसची फ्लेम आपल्याला मंद ठेवायची आहे. आता चवीनुसार यामध्ये मीठ घालून घेऊया. तर इथे आता methi होत आहे तोपर्यंत आपण बाजूच्या गॅसवर अगदी छान ज्वारीची भाकरी करूया, कारण मेथीची भाजी ज्वारीची भाकरी अगदी मस्त असं कॉम्बिनेशन आहे. तवा गरम करायला ठेवला आहे. आता यामध्ये थोडंसं गरम पाणी आपण करून घेऊ, कारण भाकरी बनवताना गरम पाणी घातलं की भाकरी बऱ्यापैकीही नरम होते. मला एकटीसाठी भाकरी करायची होती, त्यामुळे मी एक मूठ आणि अगदी वर थोडंसं इतकं ज्वारीचं पीठ घेतलं आहे आणि चाळून घेणार आहे. तर आता तुम्ही कधी भाकरी अशी छान बनवली नसेल ना, तर याचा सुद्धा एक मोठा असा मी व्हिडिओ बनवला आहे. जर कोणाला थापून भाकरी येत नसेल तर लाटून सुद्धा अगदी मस्त चपातीसारखी भाकरी बनते. तो व्हिडिओ पाहायचा असेल ना तर इथे खाली जो त्रिकोण आहे त्याला क्लिक करा, तिथे मी त्या व्हिडिओची लिंक दिली आहे. अगदी मस्त अशी ज्वारीची भाकरी आपली बनली जाते. तर इथे पाहू शकतात पीठ छान असं मळून घेतलं आहे आणि एकटीसाठी ना हा अंदाज अगदी परफेक्ट आहे. मस्त अशी मोठी गोल गरगरीत भाकरी होते की एक भाकरी खाल्ली ना तरी छान पोट भरलं जातं. तर इथे पहा आपली मेथीची भाजी सुद्धा झाली आहे. म्हणजे भाकरीचं पीठ मळून होईपर्यंत मेथीची भाजी पटकन बनली जाते, कारण आपण त्यामध्ये डाळ घातली नव्हती, त्यामुळे भाजी बनायला अजिबात वेळ लागत नाही. सोबतच इथे आपली आता भाकरी सुद्धा छान भाजली जात आहे. मस्त असं मेथीची भाजी आणि खरपूस ज्वारीची भाकरी आपली तयार आहे. तर आता यासोबत घरातल्या दहीपासून मस्त थंडगार आपण लस्सी करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये माझ्यासाठी जितकं हवं तितकं मी दही काढून घेतलं आहे, त्यामध्ये थोडंसं साखर घालणार आणि फिरवून घेणार. तर इथे पहा आपली मेथीची भाजी तयार आहे, ज्वारीची भाकरी आहे आणि थंडगार इथे आपलं मस्त असं लस्सी सुद्धा तयार आहे. तर रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि तुम्ही सुद्धा करून पहा. दुपारच्या जेवणासाठी jwarichi bhakri, मेथीची भाजी आणि थंडगार लस्सी म्हणजे खरंच सुख आहे.